Reservation has to be for people who really need it, like me. I cannot ask for reservation because I come, my parents are educated, I'm educated, my children are educated. Shame on me even if I apply for it.
आरक्षण मागायला सुद्धा मला लाज वाटली पाहिजे. शरद पवार गटाच्या खासदार आणि खुद्द शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळेंचं एका कार्यक्रमातलं हे विधान. आरक्षण हे जातीनिहाय नाही तर आर्थिक निकषांवर आधारित हवं, याबाबत कॉलेज आणि सार्वजनिक प्लॅटफॉर्म्सवर चर्चा व्हायला हवी असंही त्यांनी सांगितलं. त्याही पुढे जाऊन त्यांनी त्याच कार्यक्रमात समोर बसलेल्या तरुणांचा एक क्विक पोल घ्यायला सांगितला. तेव्हा नक्की काय घडलं बघूयात.
There should be economy, economic uh, background-based reservation.
See?
समोर बसलेल्या तरुणांनी आर्थिक निकषांवर आधारित आरक्षणाला मोठ्या प्रमाणात हात वर करून पाठिंबा दिला. त्यावर सुप्रिया सुळे गमतीनं म्हणाल्या,
Thank God I feel so connected to the Gen Z.
So you're saying that economic status-based reservation is something that we should look at.
I'm, I'm going to sleep half an hour more tonight.
माझे विचार जेनझींच्या विचारांशी जुळतात, त्यामुळं मला आज अर्धा तास झोप जास्त लागेल. अवघ्या दीड ते पावणे दोन मिनिटात सुप्रिया सुळेंनी आरक्षणाबद्दलचं आपलं मत असं स्पष्टपणे मांडलं. त्यांच्या या भूमिकेचं अनेकांनी कौतुक केलं तर काहींनी सुप्रिया सुळे आणि त्यांचा पक्ष आरक्षण विरोधी असल्याची टीका केली. सुप्रिया सुळेंना जातीय आरक्षणच मान्य नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण त्यांना संपवायचंय असे आरोपही त्यांच्यावर झाले. वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी यावरून त्यांच्यावर टीका केली. आरक्षण हा काही गरिबी हटाव कार्यक्रम नाही, तर अन्याय सहन कराव्या लागलेल्या शोषितांचा, वंचितांचा अधिकार आहे, सामाजिक न्यायाचं साधन आहे. पण सुप्रियाताईंना ना बाबासाहेब समजतात ना त्यांनी दिलेलं आरक्षण. जोपर्यंत आम्ही आरक्षणवादी जिवंत आहोत तोपर्यंत तुमच्यासारख्यांचं आरक्षण संपवण्याचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही, असं थेट प्रत्युत्तर वंचित बहुजन आघाडीनं दिलं. संपत्ती आणि प्रिव्हिलेज असणाऱ्या सुप्रिया सुळेंना देशातल्या पीडित पिचलेल्या वंचित समुदायाचं दुःख कसं कळणार असा सवाल वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आला. त्या पुढे जात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आणि प्रकाश आंबेडकरांचे चिरंजीव सुजात आंबेडकरांनी सुप्रिया सुळेंना एक प्रश्न विचारला. जर तुम्ही जातीय आरक्षणाला ठाम विरोध करताय, मग तुमचे वडील शरद पवारांनी ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी मंडल यात्रा का सुरू केली होती, असा सवाल सुजात आंबेडकरांनी केला. सुप्रिया सुळेंच्या विधानातून चर्चा थेट शरद पवारांपर्यंत जाऊन पोहोचली. खरं तर शरद पवारांनी आरक्षणासारख्या संवेदनशील विषयावर कायमच कुंपणावर राहण्याची भूमिका घेतल्याचं आजवर समोर आलंय. पण सुप्रिया सुळेंच्या या विधानानंतर त्यांचं हेच कुंपणावर राहणं त्यांना अडचणीचं ठरेल की काय आणि मतपेटीलाही धक्का लावेल की काय असे प्रश्न आहेत. त्याची कारणं आपण बघूयात. या महिन्याच्या सुरुवातीला महाराष्ट्र सरकारनं हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा जी आर काढला आणि मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसी समाजातून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं जाहीर करण्यात आलं. जरांगेंनी आंदोलन थांबवलं आणि मराठा समाज पुन्हा आपल्या गावाकडे गेला.
पण त्याचवेळी मराठा समाजाला आपल्या ओबीसी आरक्षणातूनच आरक्षण मिळण्याच्या भीतीनं ओबीसी समाज रस्त्यावर उतरला. कोणत्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही अशी भूमिका घेत छगन भुजबळांसारखे सरकारमधले मंत्री सुद्धा थेट सरकारच्या विरोधात उभे राहिले. मात्र हे सारं होण्यापूर्वी म्हणजेच मनोज जरांगे मुंबईत येण्याआधी शरद पवारांच्याच राष्ट्रवादी पक्षानं नागपुरातून एक यात्रा सुरू केली होती. त्या यात्रेचं नाव होतं मंडल यात्रा. आधारवड बहुजनांचा, जनक ओबीसी आरक्षणाचा या बॅनरखाली शरद पवारांचे फोटो फलकांवर झळकले. स्वतः शरद पवारांनी पिवळा झेंडा दाखवून या यात्रेला हिरवा कंदील दिला. राज्यातले सगळे छत्तीस जिल्हे आणि अनेक तालुक्यांमधून तब्बल बावन्न दिवस ही यात्रा जाणार होती. या यात्रेच्या निमित्तानं झालेल्या सभेत शरद पवार गटाच्या नेत्यांनी भाजपवर जोरदार टीका केली. भाजपनं ओबीसींच्या आरक्षणाला विरोध केला. भाजपचा डीएनए हा ओबीसींचा नाही तर ओबीसींना मारणारा असल्याची टीका शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांनी केली. शरद पवार मुख्यमंत्री होते तेव्हा राज्यात मंडल आयोग लागू केला आणि ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं असा प्रचार या यात्रेच्या माध्यमातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून करण्यात आला. मंडल आयोगामुळे देशभरात संघर्ष झाला. त्यावेळी महाराष्ट्राची जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून माझ्याकडे होती. मी स्पष्ट सांगितलं होतं, सत्ता राहो किंवा न राहो, पण ओबीसींना न्याय देणारं धोरण बदललं जाणार नाही, त्याची अंमलबजावणी होणार. राज्य हातून गेलं तरी चालेल, पण आम्ही त्यावेळी ओबीसींना न्याय देण्याची भूमिका घेतली असं शरद पवारांनी या मंडल यात्रेच्या वेळी झालेल्या भाषणात सांगितलं होतं. पण त्याचवेळी शरद पवारांवर मोठी टीका सुद्धा झाली होती. अनेकांनी विचारलं की आता तीस वर्षांनंतर शरद पवारांना मंडल यात्रा का आठवली? पवारांना आत्ताच ओबीसींचा इतका पुळका का आला अशी टीकाही झाली. ओबीसी समाजाचा भाजपला असलेला पाठिंबा बघून भाजपला डॅमेज करण्यासाठी पवारांनी या मंडल यात्रेचा घाट घातल्याचे आरोप झाले. ओबीसी कार्ड खेळून भाजपची हक्काची व्होट बँक आपल्या बाजूने वळवण्याची ही पवारांची खेळी असल्याचीही चर्चा झाली. थोडक्यात शरद पवारांच्या या यात्रेमागे मोठा राजकीय डाव असल्याचं चित्र तयार झालं किंवा तसं ते तयार करण्यात आलं. पण यामुळं शरद पवारांच्या पाठीशी उभा राहणारा मराठा समाज मात्र नाराज झाल्याचीही चर्चा झाली. आता शरद पवार हे मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते. आजवर पश्चिम महाराष्ट्रासोबतच संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज शरद पवारांच्या पाठीशी उभा राहिला. पण एकीकडं मराठा आरक्षण मागणी, दुसरीकडं मंडल यात्रा असं चित्र निर्माण झालं होतं. प्रश्न तोच, शरद पवारांचा आणि त्यांच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा नक्की कोणाला? योगायोगच म्हणायचा तर पवारांची ही मंडल यात्रा सुरू असतानाच मनोज jarange patil यांनी मुंबईत आंदोलनाला सुरुवात केली. तेव्हा शरद पवारांच्या एका निर्णयाचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मंडल यात्रा तात्पुरती स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला.
मराठा समाजाच्या आंदोलनामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून ही यात्रा स्थगित करण्यात आल्याचं पक्षाकडून सांगण्यात आलं. पण ओबीसींसाठी काढलेल्या यात्रेमुळे मराठा समाज आपल्या विरोधात जाऊ नये म्हणून शरद पवारांनी ही यात्रा स्थगित करण्याचा निर्णय घेतला का, अशीही चर्चा त्यातून पुढे आली. आता यावरून एक गोष्ट लक्षात येते की आरक्षणाच्या बाबतीत शरद पवारांची भूमिका ही कायमच कुंपणावरची राहिली. पारडं एका बाजूला जास्त झुकवून आपल्या राजकीय वजनाला कधीही धक्का लागणार नाही याची काळजी थोरल्या पवारांनी वेळोवेळी घेतली आहे. पण त्यांच्या या भूमिकेवरच संशय निर्माण झाला. शरद पवारांचं धोरण वरवर सर्वसमावेशक वाटत असलं तरी ते सोयीनं दुटप्पी होतं असेही निष्कर्ष काढले जातात. त्यातच आता सुप्रिया सुळेंनी जातीय आरक्षणाबाबत केलेल्या विधानामुळे नवा वाद सुरू झाला. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून पवारांना आजवर मागास घटकांचा जो पाठिंबा मिळत आला आणि आरक्षणाविषयी त्यांच्या पक्षाची मतं आणि भूमिका सतत बदलते ती कशी काय, हा प्रश्न साहजिकच आहे. यातलाच दुसरा मुद्दा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रत्येक पक्ष वेगवेगळ्या विषयांचा राजकीय अजेंडा करण्यासाठी प्रयत्न करतोय. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मराठी अस्मितेचा अजेंडा घेऊन उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे भाऊबंदकी बाजूला ठेवून मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेत. व्होट चोरीच्या मुद्द्यावरून काँग्रेसनं सुद्धा भाजप विरोधी एक वेगळी स्ट्रॅटेजी आखली आहे. आता तसं बघितलं तर हे दोन्ही विषय महाराष्ट्रातल्या जनतेवर थेट परिणाम करणार आहेत. म्हणजे त्यांनी आपापले मुद्दे ठरवले. त्याचबरोबर यंदाच्या निवडणुकांमध्ये आरक्षण हा कळीचा मुद्दा असणार आहे. मराठा असो किंवा ओबीसी, दोन्ही समाज घटकांमध्ये तशी वातावरण निर्मिती सुद्धा झाली आहे. त्यामुळं स्थानिक नेते सुद्धा आपापल्या कार्यक्षेत्रातील मेजॉरिटी जातसमूहाचा विचार करून पावलं टाकत असल्याचं दिसून येतं. सरकारनं वायदे केले तरी आपल्याला आरक्षण मिळेल का याविषयी अजून मराठा समाज साशंकच आहे आणि आपल्या आरक्षणात वाटेकरी येण्याची भीती ओबीसी समाजाला वाटते. त्यामुळं अशा परिस्थितीत शरद पवारांची आणि त्यांच्या पक्षाची भूमिका काय? नेहमीप्रमाणे नरोवा कुंजरोवा करत दोन्ही बाजूंना असल्याचं भासवणं सोयीचं ठरेल की महागात पडेल? पॉलिटिकल बॅलन्स यावेळी साधला जाईल की कुंपणावर राहणं बॅकफायर करेल? प्रश्न अनेक आहेत आणि उत्तरं यावेळी सोपी नाहीत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करा आणि Hbt Marathiला आत्ता लगेच सबस्क्राईब करा.